दहावीचा लागला निकाल आणि दोन आजीबाईंना मिळाले तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के. यवतमाळच्या आजीबाईंनी कमाल केली गा, कमाल केली. कोण आजी, कुठल्या आजी, हा कमाल झालाच कसा? हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघा आणि Saam टीव्हीला फॉलो करा. गोष्ट आहे यवतमाळमधली. वावरात कष्ट करण्याचं वय, नातवंडांना सांभाळण्याचं वय, पण आजीबाईंनी ठरवलं कुछ तुफानी करते है. हातात पुस्तक घेऊन आजीबाईंनी नातवंडांच्या नाकावर टिच्चून दहावीचा पेपर दिला ना भाऊ. आणि विषय का अठ्ठ्याण्णव टक्के घेतले. किती? अठ्ठ्याण्णव. आणि या आज कुछ तुफानी करते हे असं करणाऱ्या आजी फक्त एक नाही आहेत. मीरा पेंदोर आणि सुशीला ढोके अशा दोन आज्या आहेत. किती? दोन. या टॉपर आज्यांबद्दल शिक्षक काय म्हणतात ऐका.
की माणसाचं आयुष्य जे आहे त्याच्यापेक्षा ते सुंदर होण्यासाठी आणखीन मोठ्या प्रमाणात शिक्षणाची गरज आहे. बऱ्याच वेळा असं काही घडतं की काही कारणास्तव आपल्याला शिक्षण मधातून सोडून द्यावं लागतं, परंतु आपल्या मनामध्ये इच्छा असते की आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावं. शासनाने स्थापन केलेल्या मुक्त विद्यालयामध्ये आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील सुशीला ढोके आणि मीरा पेंदोर ह्या दोन्हीही महिला भगिनी अव्वल आलेल्या आहेत. ही आमच्या यवतमाळवासियांसाठी, ग्रामीण भागासाठी फार महत्त्वाची अशी गौरवास्पद गोष्ट आहे. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाहीत
बघितलं शिक्षकांना कायच तर भारी वाटतोय. बघितलं? आज अख्ख्या यवतमाळ जिल्ह्यातून या दोन आजीबाईंवर कौतुकांचा वर्षाव होतोय. शिक्षकांना तर लईच भारी वाटतंय. अहो या आजीबाईंच्या नातवंडांनी तर मारच खाल्ला असेल. मेल्या शिक जरा आजीकडून काहीतरी, असं लेकरांना रोज ऐकावं लागत असेल.
आणि शिक्षणाला वयाचं बंधन नाहीत. माणसाचं प्रत्येक अनुभव हे शिक्षण असतं. माणूस जेव्हा मरतो ते सुद्धा एक प्रकारचं शिक्षण आहे, कारण तो अंतिम अनुभव असतो असं आपण मान्य करतो. याचा अर्थ माणसानं सतत शिकत राहिलं पाहिजे. कोणत्याही कारणास्तव आपण शिक्षणापासून जरी दूर गेलो तरी आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी ह्या काही नवीन संकल्पना आहेत त्याचा अंगीकार आपण केला पाहिजेत आणि जास्तीत जास्त शिक्षण कसं घेता येईल, वयाचं बंधन विसरून आपण नेहमी सतत अभ्यास केला पाहिजे असंच आपण या ठिकाणी म्हणू शकतो.
प्रौढ असाक्षरांना शिकवून त्यांची एकशे पन्नास गुणांची परीक्षा घेण्यात आली. त्याचा निकाल नुकताच राष्ट्रीय मुक्त विद्यालय मंडळातर्फे जाहीर करण्यात आला. त्यामध्ये यवतमाळच्या अकोला बाजारमध्ये राहणाऱ्या मीरा पेंदोर आणि घारफळ तालुक्यातील बाभुळगावमध्ये राहणाऱ्या सुशीला ढोके दोन आजीबाईंनी चक्क अठ्ठ्याण्णव टक्के गुणांची कमाई केली आहे. दहावीच्या परीक्षेत टॉप करणाऱ्या वयोवृद्ध विद्यार्थिनींची ही यशोगाथा.
यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे खूप खूप आपण अभिनंदन करूया, कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो, तो नेहमी शिकत राहतो, शिकत राहिलं पाहिजे, अध्ययन करत राहील राहिलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
मित्रांनो, शिक्षण काय आहे? आयुष्यभर शिकत राहावं हे शिक्षक सोडून आपल्याला कोण चांगलं सांगू शकतं, हो ना? आता हा व्हिडिओ जरा तुमच्याही आजीला दाखवा आणि आजी काय म्हणते बघा. यवतमाळहून संजय राठोडसह bureau report, Saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.